ज्यांनी माझ्यावरती मगाशी बाईट दिली त्यांचं नाव पण घेऊशी वाटतं, ते नाव घेण्याच्या सुद्धा लायकीचं नाही, कारण ते कसे व्यक्ती आहे काय हे सगळ्या जगाला माहिती आहे. परंतु मी आता तेच पोलिटिकला गेलतो की मागच्याच पंधरवड्यामध्ये त्यांच्यावरती एक गुन्हा दाखल झाला होता 353, मुख्याध्यापक शासकीय आश्रम शाळा अंजनवळे पाखरे सर म्हणून त्यांना त्यांनी तिथं खंडणी मागितली, खंडणी दिली नाही म्हणून त्याला धक्काबुक्की केली, त्याचा पेन हिसकावून टाकला, त्याच्यावरती 353 दाखल झालं. हे सगळं संदीप भाऊ त्याचं हे सगळं माझ्याकडे हे बघा, ते हे सगळं त्याच्याकडे कलम विलम हे सगळं सगळं काय आहे. आणि हे सारं असताना सुद्धा चोर जर साव होणार असेल ते बघा साहेब, इथं आता मागं सगळं FIR त्याचे हे आहे, सह्या बी आहेत, सगळे दाखल झालेलं, हा सगळा जावक नंबर आहे. आणि त्याच्यामध्ये एक दुसरा गुन्हा साहेब पहा, फिर्याद दाखल केली पण त्याची प्रेरणा दिली. एक खरं तर हा युवराज लांडे, शासकीय आश्रमशाळा अंजनवळे, तो व्यवस्थापनेचा अध्यक्ष आहे आणि त्या शाळे समितीने तो निर्णय घ्यायचा असतो आणि ही त्याने फिर्याद दाखल केली.
काय विषय हा?
त्याच्यामध्ये बघा, हे पत्रे लोखंड चोरताना इथं गाडी भरते, हेच ते हे हे ते हे ते ब्लॅकमेल करणारे, हे हे ते दरोडेखोर बंडू उतळे.
बंडू उतळे.
हा, बंडू उतळे, त्यांचा फोटो दिसतोय.
मग हे काय पत्र चोरत होते का?
हे पत्र चोरत होते, शाळेचा मालमत्ता त्यांनी चोरून नेलेली, पण अद्यापर्यंत पोलीस डिपार्टमेंट काही पंचनामा करत नाही, त्याची चौकशी करत नाही. हे बघा, आता इथे गाडी नंबर दिसतोय, सरळ सरळ सगळं त्यांचं काय हे सगळे पत्रे चोरताना गाडी भरताना हे सगळं काय दिसतंय. आणि एवढं सगळं असताना सुद्धा आज जो माणूस ज्याच्यावरती 353 दाखल आहे, ज्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे, ज्याच्यावरती मागं माती चोरलेले 2-4 गुन्हे आहेत पोलीस स्टेशनला, ज्याच्यावरती दारू विकताना गुन्हे दाखल आहेत, अशा माणसाने पत्रकार परिषद घ्यावा का? आम्हाला सुद्धा लाज वाटते या गोष्टीची. आणि मला खरं तर याची चिंता पण वाटते की जुन्नर तालुक्यामध्ये या खंडणीखोराच्या मागं कोणतरी असला पाहिजे.
मास्टर माइंड.
हा मास्टर माइंड याला कोणतरी आहे. हा कोणची गाडी चालवतो, हा कधी कधी कोणच्या गाडीचा ड्रायव्हर असतो, मग त्यांना घेऊन तो कोणाकडे जातो, याचा सगळा मी आता शोध घेतोय. आणि जर मला हे काढत कसन करून कट रचून जर मला बदनाम करण्याचा प्रयत्न करणार असतील तर ते काही योग्य नाही. या माणसाची क्वालिटी काय आहे? आज तुम्ही 353 आणि खरं तर खंडणी या गुन्ह्यासारख्या आज महिना झाला, 2-4 गुन्हे एका महिन्यात तरी त्याला अटक होत नाही. पोलिसांच्या समोर तो राजरोज फिरतो. याचाच अर्थ कुठल्या तरी एखाद्या मोठ्या व्यक्तीचा आणि कोणीतरी त्याला चांगला आधार असल्याशिवाय तो असा राजरोज फिरू शकत नाही. पत्रकार परिषद कुठं घेतली त्यांनी? कोंडाव्या डेरेला. मग तुला पत्रकार परिषद घ्यायची तर मैदानात घे ना. त्याची पार्श्वभूमी अशी आहे, अनेक वेळा त्यांच्या मातीच्या गाड्या जप्त केल्या, गाड्या पोलीस स्टेशनला गेल्या, तेव्हा आम्ही त्यांना मदत केलेली आहे का जाऊ द्या बा, व्यवसाय करतोय करू द्या. अनेक वेळा त्याची दारूची कॅन्ड उचलून आणली पोलीस स्टेशनला, तिथं त्याचे पंचनामे केले. तरी आम्हाला वैयक्तिक प्रश्न म्हटला, आपली काय घेणं नाही, पण तो आपल्यासारख्या माणसाला जर बदनाम करणार असेल तर त्याला इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये सुट्टी भेटणार नाही. त्या एका कामामध्ये मला त्यांना फोन केला, त्यांच्या बंधूंनी खरं तर फाशी घेऊन आत्महत्या केली बिचाऱ्यांनी, चांगला माणूस होता, त्यांना आत्महत्या केल्यामुळे त्यांची मिसेस ती चावंड अंगणवाडीची सेविका होती आणि त्यांनी मला फोन केला की तिला मदत करा. त्यांचे वडील खरं तर बंडू त्याचे वडील माझ्याकडे आले आणि मी जिल्हा परिषदला गेलो आणि त्यांच्या भाऊजाची 2 वर्षे कामं नव्हती, चावंडची अंगणवाडी बंद होती. मी कुठल्याही प्रकारचा राजकारण नाही केला, त्यांना परत चावंडच्या अंगणवाडी त्यांच्या भाऊजाईला मी नोकरी दिली 2 वर्षे कामं नसताना. त्यांच्या वडिलांनी माझ्याकडे अर्ज केला, त्यांच्या वडिलांना मी ताडपत्री दिले, ते पण ना यादीत नाव आहे. म्हणजे माझ्याकडं लाभार्थी कोण आहे काय, आता माझ्या सासूबाईंनी कुठं लाभ घेतला कृषी विभागाचा, त्याला कुठलीही अट नाही आहे. नोकरीवाला सुद्धा तिथं कृषी विभागाकडून मोटर घेऊ शकतो, ज्याच्या नावावर सातबारा आहे तो सुद्धा त्या ठिकाणी ट्रॅक्टर घेऊ शकतो, मोटार घेऊ शकतो, पाईप घेऊ शकतो, आंब्याची फळबाग घेऊ शकतो. अशा प्रकारची ती कृषी विभागाची योजना आहे. त्यांचा धंदाच आहे माहितीचा अधिकार मागणे, ग्रामसेवकला दम द्यायचा, माहितीचा अधिकार मागायचा. माझ्या ग्रामसेवकला मागं दम दिला यांनी, यांनी माझ्या ग्रामसेवकला, मला खरं तर तो आमचा ग्रामसेवक आपला काय राहतो गारे म्हणून ग्रामसेवक होता माझ्याकडे, त्याला दम दिला, त्याला खुनाची धमकी दिली, त्याच्याकडे खंडणी मागितली का तुमच्या केवडीचा माहितीचा अधिकार मागतो म्हणून. त्या ग्रामसेवकनी विनंती अर्ज जिल्हा परिषद दिला आणि तो बदलून खेडला गेला. आता माझ्या मॅडम आहे तिथं एक वाळकुळी म्हणून मॅडम आहे ग्रामसेवक, त्यांच्या काय बी खंडणी मागतो का तुम्ही मला 5,000 रुपये द्या. त्यांच्या मागं कोणीतरी मास्टर माइंड आहे. मला काय म्हणायचे, लाभ कधी घेतलाय? 17 साली. माहिती कधी मागतोय? 24 साली. 17, 18, 19, 20, 21, 22, 23 आणि 24, 8 वर्ष झाली. आता माझी निवडणूक तोंडावर आहे ना, मग मला बदनाम करायचं, कोणाकडून तरी सुपारी घ्यायची, मला द्या इकडे 5-5 हजार रुपये, मी देवराम लांड्याची माहिती मागवतो, मी त्याला बदनाम करतो, मग तो समाजातून उठेल. हा एकमेव हा मास्टर माइंड आहे.
कोण याच्या मग आदिवासी नेता आहे का दुसरा नेता आहे?
सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे, आदिवासी नेता कोणी माझ्याबद्दल एवढा वाईट चिंतणार नाही.
पण मी माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलंय, याच्या मागं कोण आहे? तुमच्या आदिवासी वादळाला कोण बदनाम करण्याचा प्रयत्न करताय? आदिवासी वादळाची सुपारी कोण घेताय? याचा माझ्या कार्यकर्ता आणि माझ्या आदिवासी महिला कार्यकर्त्या, त्यांनी पीठ गिरणीचे अर्ज केले होते गिरणीसाठी, त्यांनी त्या गिरणी घेतले, त्यांचीसुद्धा माहिती मागितले. मी पंचायत समितीमध्ये आत्ताच मी चौकशी केली, 200 महिलांची माहिती मागवली का त्यांचे कागद द्या. आता त्या महिलांना 10,800 रुपये पीठ गिरणीसाठी त्यांच्या नावं पडलेले आहेत, त्यांनी गिरणी घेतलेले आहेत, त्यांची माहिती मागून यांना काय भेटणार? पण फक्त देवराम लांडे टार्गेट. जर या 1000 महिलांना गिरणी गेल्या, देवराम लांडे लोकप्रिय होईल. मग त्याची बदनामी करण्यासाठी त्या माहितीचा अधिकार माग.
ज्यांच्यासोबत आता फिरतायत तेच याचे मास्टर माइंड आहे असं वाटतं का?
हो, नाकारता येत नाही संदीप भाऊ, कारण हे सगळं प्लॅनिंग आहे. मी काय एकटा जिल्हा परिषद सदस्य नव्हतो, माझ्या अगोदरचे कित्येक सदस्य होऊन गेलेत, त्या काळचं काढा तुम्ही. आणि मला काय म्हणायचे, 8-8 वर्षांना तुम्ही माहिती मागता, मग तेव्हाच का नाही मागितली, चुकीचं होतं. मग आता निवडणूक आलंच का मागता? मग तुम्हाला जर मग ते चुकीचं होतं तर मग त्या टायमाला माहिती मागवायची. आता निवडणूक तोंडावर आली का माहितीचा अधिकार आला.
बरं, हे आरोप खरे की खोटे?
सगळे आरोप खोटे आहेत आणि त्या लाभाचा आणि माझा कवडीचाही संबंध नाही. माझे असे अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक नातेवाईक आहेत, ज्यांचे कागदपत्र ओके होते, त्यांना लाभ भेटलेला आहे आणि तो लाभ देण्याचा अधिकार शासकीय अधिकाऱ्याला आहे. शासकीय अधिकाऱ्याच्या सहीने तो लाभ मंजूर होतोय. देवराम लांड्याचा त्या लाभाची काही संबंध नाही. म्हणजे ही जी माझी बदनामी चालली ही चुकीच्या मार्गाने चाललेली आहे आणि असं करून कुठं आदिवासी वादळ थांबणार नाही, हा माझा थेट त्यांना इशारा आहे. आणि मी आता जे माझ्या हातामध्ये कागद आहेत, मी आता पोलीस स्टेशनला सुद्धा सांगणार आहे का 3 गुन्हे दाखल असताना तुम्ही त्या माणसाला अरेस्ट करू शकत नाही, अटक करू शकत नाही. तेजूरच्या धरणाच्याकडून ती माती आणली, पिलाजी मुंडे या नावाचा पोरगा आहे, त्यांनी तक्रार केली, वरिष्ठांचा कोणता फोन आला, त्याला ती अटक थांबली, पुढची कारवाई थांबली. मग कोणता मोठा नेता याच्या मागं आहे त्याचा आम्ही बारकाईने लक्ष घालून आम्ही तपास करतोय. पण त्या नेत्यांनी चुकीच्या जर अशा दरोडेखोराला पाठीशी घातलं आणि 1000-2000 महिलांच्या लाभावरती जर त्यांनी चुकीच्या मार्गाने त्या लोकांना त्रास झाला तर याची किंमत हे कोणी, मला कोणाचं नाव नाही घ्यायचं, पण यांच्या मागं कोणीतरी आहे. हे जे षडयंत्र रचले झाले यांच्या मागं कोणतरी आहे. कारण हा बंडू उतळे 7 वर्ष का नाही माहिती मागितली, 5 वर्षाला का नाही माहिती मागितली? आणि माहिती तर मला संबंधच नाही संदीप भाऊ. समजायला आमच्या सासूबाई खटकाळच्या, त्यांच्या नावावर सातबारा आहे.
ठीक आहे, तुमचं म्हणणे कारवाई झाली तर चुकीचं असेल त्यांच्यावर होईल, तुमचा काही संबंध नाही.
माझा काही संबंध नाही.
पण आता तुम्ही
त्याचा नाव मी आता बंडू उतळेचा घ्यायला मला लाज वाटते, पण तो धंदेवाईक आहे. त्याचं परपंच, त्याचं पोटपाणी, त्याच्या गाडीला पेट्रोल, त्याचा तो गोगाल, ह्या सगळा धंदेवाईक चालला. आतापर्यंत तुम्ही तालुक्यामध्ये कुणाकडे माहिती घ्या का त्याने जवळजवळ 200-300 लोकांची माहिती मागितली असेल. PWला माहिती मागितले, पाणी पुरवठ्याला माहिती मागितले, ग्रामसेवकची माहिती मागवतोय, तलाठ्याची माहिती मागवतोय आणि 1000-500 दिलं का ती माहितीचा अर्ध मागे घेतोय. म्हणजे हा त्याचा धंदा झालाय. तो काम करत नाही. सकाळी उठलं का मोटरसायकल गोगाल लावला, इन केला का टकाटक, लोकांना वाटतं कोणतरी आला, पर दिसतो गडी लांबलचक भला भक्कम, लोक घाबरतात. अरे हा कोण आहे बा, हा काय इन्स्पेक्टर आहे का, हा कोणी चौकशी अधिकारी आहे? मग 1000-500 लगेच, मग 1000-500वरती जगल्याला हे टार्गेट आहे. तसं मी त्याला म्हणलं असं आहे बघा, हत्ती चलताय कुत्ता भुकताय. हत्ती चालू कुत्र्याला का काय वाटतं, भुक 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 भू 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 करते, त्या कुत्र्याला माहीत नाही का हत्ती चालय. तशी परिस्थिती आहे. हा प्रत्येक अधिकाऱ्याला डॉमिनेट करतो, प्रत्येक ग्रामसेवकाला बदनाम करतो, प्रत्येक तलाठ्याला बदनाम करतो. मी आता कलेक्टर साहेबांकडे त्याचा अर्ज देणार आहे का हा माहितीच्या अधिकारावर जगलेला माणूस याला ब्लॅक लिस्टमध्ये टाका. आणि याला काय माहिती माहिती आहे ना, मी आमच्या BDOला सांगितलं होतो, तू केवाडी ग्रामपंचायतचं ऑनलाईन सगळी माहिती बघ ना, माहिती कोणाला देता येते, माहितीचा अधिकार हा डावलता येत नाही. म्हणून संदीप भाऊ तुम्ही एक चांगले अभ्यासू पत्रकार आहात. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं का आमचीच आपलीच माणसं आपल्या माणसाला कशी मागं पाय वाढतात आणि किती बदनाम करतात 1000-500साठी, हे मला आज तो अनुभव आला. आणि आज जर अजनवळ्याच्या युवराज लांडे नावाच्या शाळेच्या व्यवस्थापन अध्यक्षांनी जर त्यांच्याकडे तिथं पोलीस स्टेशनला फिर्याद दिले आणि त्या फिर्यादीवर जर तिथं जमादाराची सही आहे, कुणाची? जमादाराची, आणि ही सही आहे कोणाची? फिर्यादीची. 2 टेम्पो त्याने माल चोरून नेलाय, मग पोलीस का चौकशी करत नाही? आणि त्याचे आमच्याकडे पुरावे आहेत, टेम्पो कसे भरलेत, हे टेम्पो कसे भरलेत हे पण पुरावे आहेत. मला ह्या गोष्टीचं वाईट वाटतं का एवढ्या मोठ्या म्हणजे या दरोडेखोराला आधार असल्याशिवाय हा उड्या मारणार नाही. बायचा माझा तसं त्या लाभाचा माझा काय संबंध आहे?
कुटुंब नाही ते तुमचं?
कुटुंब नाही माझं, त्यांचं रेशनिंग कार्ड आलं, मी ते माझे पाहुणे आणि लाभ कोणी घेऊ हो, तुम्ही माझे मित्र आहे, समजा तुम्ही एखादा लाभ घेतला, तुम्ही सुद्धा मागं कृषी खात्याला अर्ज केलता, तुम्हाला पण अधिकार आहे, पत्रकार जरी असेल तरी एखादा पंप घेण्याचा किंवा कुठं झाडं लावायला कृषी अधिकाऱ्याकडे प्रत्येकाला तो अधिकार आहे. आणि जर समजायला जर तर चुकीचा असेल तर त्या अधिकाऱ्यांकडे तक्रार करावी का तुम्ही या माणसाला चुकीचा लाभ कसा दिलाय. देवराम लांडेची पत्रकार परिषद कशाला? मग आता पत्रकार परिषद घ्यायला याला खर्च कुठून आला, याला कोणी फोन पे केलं, याचा पण मी शोध करतोय.
हा पैसे कुठून आणतो बा? हा काम करीत नाही, हा धंदा करीत नाही, हा उठला का रोज इकून तिकून ST stand, PW, panchayat समिती, तहसीलदार कार्यालय, पोलीस स्टेशनच्या आवारात, हे जी मेन मेन ऑफिस आहेत या आवारात तो फिरत असतो असा गॉगल लावून. मग त्या माणसाला ते विचित्र वाटतं, अरे कोण आला हा? आणि त्या विचित्रपणाचा फायदा तो घेतो. परंतु आता एक दिवस असा येईल का याला जेलमध्ये जावं लागेल आणि सगळी लोक वाट बघून आहेत. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे मीडियाच्या माध्यमातून का अशा माणसांना सुद्धा धडा शिकवणं काळाची गरज आहे. आणि याच्या मागं कोण आहे याची सुद्धा मी चौकशी घेऊन तुम्हाला लवकर मी महिन्याच्या आतमध्ये मी मीडियाशी समोर बोलल का ह्या माणूस याला फोन करत होता, ह्या माणसाने याला आधार दिला होता, म्हणून यांना देवराम लांड्यांना बदनाम करण्याची सुपारी घेतली होती. आणि म्हणून दुसऱ्यांनी संदीप उतारडे साहेबांनी किंवा मोरे साहेब पत्रकारांनी माझे मित्र म्हणून त्यांनी लाभ घेतला, त्याचा गुन्हेगार मी नाही होऊ शकत. एखाद्या माझ्या नातेवाईकांनी लाभ घेतला त्याचा गुन्हेगार मी होऊ शकत नाही. आणि आमच्या योजना हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना, लिहिलेलं संविधान, या नियमाप्रमाणे जे लाभ भेटतोय तो कुणालाही भेटू द्या. माझ्या मनामध्ये जर काही वाईटपणा असता तर मी बंडू उतळेच्या वडिलांना ताडपत्री दिली असती का? नसती. मी दिली ताडपत्री. माझ्याकडे येणारा माणूस जो असेल त्याला म्हणतोय मला कोणता विरोध नाही. आणि ताडपत्री कोण देतंय, गिरण कोण देतंय? अधिकारी. आणि बदनाम कोणाला करतात? मला. माझी सही कुठं असते का किमोवर? तर हे सगळं संदीप भाऊ, हे सगळं षडयंत्रण आहे. आणि या षडयंत्रण आहे म्हणजे देवराम लांड्याची बदनामी करायची, त्यांना राजकारणातून उठवायचं. व तुम्ही पत्रकारांनी जवळून पाहिले, माझ्यासारखा माणूस अडचणीत आणायचं, मला कुठेतरी बदनाम करून लोकांमधून उठवायचं, पण मी कधी बदनाम होणार नाही. जनता माझ्याबरोबर आहे. तुम्ही पाहिलंय माझ्या वाढदिवसाला किती लोक होती हो. आज एवढा मोठा आपण अनेकांचे वाढदिवस बघतोय, मला कोणा आरोप नाही करायचा, पण त्या वाढदिवसाला गाड्या पाठवून लोक येते नाही. आणि माझ्या वाढदिवसाला ST pickup भरून लोक आलती आणि अख्खा लक्ष्मी हॉल भरला होता. माझ्या नातींच्या वाढदिवसाला गौतमी पाटील आले. पण हे सगळं माझं काम चांगलं आहे, मी चांगला, मला हे आरोप माझे सगळे चुकीचे आहेत, खोटे आहेत, खोटारडे आहेत आणि मला बदनाम करण्याचा हा कट रचलेला आहे, हे मला सगळं फेटवून लावलं. आणि यांनी पोलिसांनी सर 2-3 दिवसामध्ये यांच्यावरती कारवाई केली नाही तर माझा मोर्चा थेट पोलीस स्टेशनला जाईल, अशा प्रकारचा माझा जाहीर इशारा. धन्यवाद.